नमस्कार, i24 Marathi news चॅनलमध्ये आपले स्वागत. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी नवा अध्याय. अमोल विष्णू बावचे यांची वैजापूर तालुका अध्यक्षपदी नियुक्ती. वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी एक नवा अध्याय सुरू होतोय, ज्यात अमोल विष्णू बावचे यांची तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीमुळे शेतकऱ्यांमध्ये आशा आणि उत्साह निर्माण झाला आहे, कारण ती त्यांच्या हक्कासाठी आणि विकासासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. अमोल बावचे यांची नियुक्ती शेतकऱ्यांच्या विविध समस्यांचे निराकरण करण्याच्या दृष्टिकोनातून केली गेली आहे. शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा, कृषी सुविधांचा विस्तार व्हावा आणि विविध सरकारी योजनांचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावा यासाठी अनेक पावले उचलली आहेत. नियुक्तीच्या पार्श्वभूमीवर त्यांचा मित्रपरिवार आणि गावातील ग्रामस्थांनी त्यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार केला. अमोल बावचे यांचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांचे हित आणि त्यांचा विकास हेच माझे प्राथमिक ध्येय आहे. त्यांच्या समस्यांचे समाधान आणि योग्य सुविधा मिळवून देण्यासाठी मी प्रयत्नशील राहील. वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या समस्या बऱ्याच वर्षापासून आहेत. कर्जाच्या दाबामुळे आणि बाजारातील अन्यायामुळे अनेक शेतकरी आत्महत्येसारख्या गंभीर पायरीवर जात आहेत. अमोल बावचे यांच्या नेतृत्वाखाली ही स्थिती बदलविण्याची आशा व्यक्त करण्यात येत आहे. नियुक्तीच्या निमित्ताने शेतकऱ्यांनी तालुका प्रशासनाकडून अमोल बावचे यांना पूर्ण सहकार्य देण्याचे आश्वासन दिले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या समस्यांवर सकारात्मक बदल घडवून आणण्याची अपेक्षा आहे. आपल्या परिसरातील धार्मिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक बातम्यांसाठी i24 Marathi news चॅनलला आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.